सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मानसशास्त्र इयत्ता बारावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. प्रकरण क्रमांक आठ सकारात्मक मानसशास्त्र या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. स्वाध्याय पाठ्यपुस्तकात प्रकरण संपल्यानंतर प्रश्न दिलेले आहेत, त्याची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. यापूर्वीचे सर्व व्हिडिओ लेक्चर या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही पाहू शकता. हे आपलं शेवटचं प्रकरण आहे, त्यावरील हा स्वाध्याय सोडवूया आपण. प्रश्न क्रमांक पहिला वस्तुनिष्ठ प्रश्न आहे. कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक एक गुणांच्यासाठी असा प्रश्न असतो. एक, सकारात्मक मानसशास्त्राचे जनक असे टिंबटिंब यांना म्हटले जाते. पर्याय कार्व्हर, मास्टन, सेलिंगमन. आणि याचं अचूक उत्तर आहे सेलिंगमन. सकारात्मक मानसशास्त्राचे जनक सेलिंगमन यांना म्हटले जाते. क्रमांक दोनचं विधान, बार्बरा फ्रेडरिक्सन यांनी ब्रॉडन आणि टिंबटिंब सिद्धांत मांडला. पर्याय बिल्ड, भावना, शिकणे. याचं अचूक उत्तर आहे बिल्ड. बार्बरा फ्रेडरिक्सन यांनी ब्रॉडन आणि बिल्ड हा सिद्धांत मांडला. क्रमांक तीनचं विधान आहे, चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतीलच असा विश्वास म्हणजे टिंबटिंब. पर्याय निराशावाद, आशावाद आणि आत्मविश्वास. याचं अचूक उत्तर आहे आशावाद. चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतीलच असा विश्वास म्हणजे आशावाद होय. क्रमांक चारचं विधान, दुसऱ्या व्यक्तीचा अनुभव तिच्या संदर्भातून समजून घेणे म्हणजे टिंबटिंब. पर्याय सहानुभूती, तदनुभूती आणि भावना. याचं अचूक उत्तर आहे तदनुभूती. दुसऱ्या व्यक्तीचा अनुभव तिच्या संदर्भातून समजून घेणे म्हणजे तदनुभूती होय. प्रश्न क्रमांक दोन आहे, योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट आहे. अ गटामध्ये लवचिकता, सजगता, सकारात्मक मानसशास्त्र आणि आनंद. ब गटामध्ये आयुष्यातील सकारात्मक बाजू, दोन आशावादात वाढ, तीन जागरूक अवस्था आणि चार अडथळ्यांवर मात. अचूक जोड्यांची उत्तरे आपण पाहूया. एक, लवचिकतेची जोडी आहे अडथळ्यांवर मात. दोन, सजगता, त्याची जोडी आहे जागरूक अवस्था. तीन, सकारात्मक मानसशास्त्राची जोडी आहे आयुष्यातील सकारात्मक बाजू. चार, आनंदची जोडी आहे आशावादात वाढ. पाच, आजारपणावर मात, शारीरिक लवचिकता. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी पस्तीस ते चाळीस शब्दात उत्तरे लिहा. एक, आनंद भावनेबद्दलचे सिद्धांत स्पष्ट करा. दोन, सजगता म्हणजे काय? तीन, लवचिकता म्हणजे काय? याचं उत्तर काय लिहायचं ते आपण आता पाहूया. प्रश्न क्रमांक पहिला, आनंद भावनेबद्दलचे सिद्धांत स्पष्ट करा. उत्तर, आनंद भावनेबद्दलचे सिद्धांत पुढील प्रमाणे आहेत. एक, गरज किंवा ध्येय सिद्धांत.
गरज किंवा ध्येय सिद्धांतानुसार व्यक्तीच्या गरजा पूर्ण झाल्या असता व्यक्तीस आनंद होतो. उदाहरणार्थ, तहान लागलेल्या व्यक्तीला पाणी मिळाले असता तिला आनंद होतो. दोन. प्रक्रिया किंवा कृती सिद्धांत. प्रक्रिया किंवा कृती सिद्धांतानुसार एखाद्या व्यक्तीला तिच्या आवडीचे काम किंवा कृती करण्यास मिळाली असता आनंद होतो. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीस बागकामाची आवड असल्यास व त्या व्यक्तीला बागकाम करण्यास मिळाले असता आनंद होतो. तीन. जनुकीय किंवा व्यक्तिमत्व सिद्धांत. जनुकीय किंवा व्यक्तिमत्व सिद्धांतानुसार व्यक्ती अनुवंशिक गुणाने आनंदी असू शकतात. अनुवंशिक दोषाच्या अभावामुळे व्यक्ती नैसर्गिकरित्या आनंदी राहण्याची शक्यता वाढते. प्रश्न क्रमांक दोन. सजगता म्हणजे काय? उत्तर एक. मानसिक जागरूकता म्हणजे सजगता होय. कोणतेही कार्य अचूकपणे पार पाडण्यासाठी सजगता आवश्यक असते. सजगतेचा अवधानाशी संबंध असतो. सजगतेमुळे व्यक्ती कार्यमग्न होते व त्यामुळे आजूबाजूच्या अडथळ्यांचा विचार कार्यक्षमतेवर विपरीत परिणाम होत नाही. दोन. सजगतेमुळे व्यक्ती भूतकाळात व भविष्यकाळात न रमता वर्तमान काळातील कार्यावर किंवा ध्येयावर लक्ष केंद्रित करू शकते. वर्तमानातील विचार, भावना, शारीरिक संवेदना आणि आजूबाजूची परिस्थिती याबाबतची जाणीव क्षणोक्षणी ठेवल्यामुळे व्यक्तीला स्वनियमन करणे शक्य होते व परिणामी आनंदात वाढ होते. तिसरा प्रश्न आहे, लवचिकता म्हणजे काय? उत्तर एक. अमेरिकन मानसशास्त्रीय संघटनेने स्पष्ट केल्याप्रमाणे लवचिकता ही अशी प्रक्रिया आहे की ज्यामध्ये प्रतिकूलता, आघात, दुःख, धोके आणि इतर ताण निर्माण करणाऱ्या घटकांशी किंवा परिस्थितीशी, उदाहरणार्थ कौटुंबिक व नातेसंबंधातील समस्या, गंभीर शारीरिक समस्या किंवा कामातील ताण आणि आर्थिक ताण जुळवून घेतले जाते. दोन. ज्या व्यक्तीत लवचिकता हा घटक कमी प्रमाणात असतो अशा व्यक्तींचा तणावजन्य परिस्थितीत आत्मविश्वास कमी होतो व त्या ताणाला बळी पडतात. याउलट ज्या व्यक्तीत लवचिकता हा घटक अधिक प्रमाणात असतो अशा व्यक्तींचा तणावजन्य परिस्थितीत आत्मविश्वास वाढतो व त्या ताणावर मात करतात. प्रश्न क्रमांक चौथा, खालील बाबींवर पन्नास ते साठ शब्दात टिपा लिहा. एक. शून्याच्या वरील जीवन. दोन. आशावादी व्यक्तीची वैशिष्ट्ये. तीन. तद्नुभूती वाढविण्याचे उपाय. याचे उत्तर आपण पाहूया. एक. शून्याच्या वरील जीवन. उत्तर एक. मानवी जीवनाला रेषेच्या सहाय्याने दर्शवायचे असल्यास असे दिसून येते की शून्य ही संख्या मानवी जीवनातील सकारात्मक आणि नकारात्मक बाबींचा विभाजक आहे.
दोन. शून्याच्या वर आनंद, आशावाद, विश्वास, बलस्थाने, तद्नुभूती, सजगता, लवचिकता, समाधान, शारीरिक व मानसिक स्वास्थ्य स्वास्थ्य अशा धनात्मक बाबी आहेत. तर शून्याच्या खाली ताणतणाव, नैराश्य, भीती, चिंता, मानसिक विकृती अशा ऋणात्मक बाबी आहेत. तीन. सकारात्मक मानसशास्त्र मानवाच्या शून्याच्या वरील जीवनाचा म्हणजेच धनात्मक बाबींचा अभ्यास करण्यावर भर देते. प्रश्न क्रमांक दोन, आशावादी व्यक्तीची वैशिष्ट्ये. उत्तर एक. आशावादी व्यक्तीत आत्मविश्वास अधिक असतो. अशा व्यक्ती संकटांवर मात करण्याची आशा बाळगतात. दोन. आशावादी व्यक्ती आव्हानांकडे संधी म्हणून पाहतात, संकटात अधिक कणखर होतात. तीन. आशावादी व्यक्ती ताणतणावास बळी पडत नाहीत. प्रतिकूल परिस्थितीतही त्या आनंदी व भावनिकदृष्ट्या स्थिर असतात. प्रश्न तिसरा, तदनुभूती वाढवण्याचे उपाय. उत्तर, तदनुभूती वाढवण्याचे उपाय पुढील प्रमाणे आहेत. एक. आंतरक्रिया वाढवणे. गरजू व्यक्तींबरोबर आंतरक्रिया वाढवल्यास तदनुभूतीत वाढ होते. आंतरक्रिया वाढवल्यामुळे गरजू व्यक्तींच्या गरजा, दृष्टिकोन आणि प्रेरणा समजणे शक्य होते. दोन. सारखेपणा लक्षात घेणे. आपण व दुसऱ्या व्यक्तीतील सारखेपणा लक्षात घेतल्यास तदनुभूती वाढते. उदाहरणार्थ, विशिष्ट आजाराने पीडित असलेल्या व्यक्तीला त्याच आजाराने पीडित असलेल्या व्यक्तीबाबत तदनुभूती वाटते. तीन. स्वतःच्या भावनांचे परीक्षण करणे. स्वतःच्या प्रेरणा व भावना समजून घेणाऱ्या व्यक्ती इतरांना चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतात. म्हणजेच स्वतःच्या भावनांचे परीक्षण केल्यास तदनुभूतीत वाढ होते. चार. स्वतःला आव्हान देणे. जेव्हा व्यक्ती कठीण प्रसंगी स्वतःला आव्हान देऊन संयमाने परिस्थितीला सामोरे जाते, एखादे अवघड उद्दिष्ट पूर्ण करते, तेव्हा तदनुभूतीत वाढ होते. पाच. कुतूहल प्रेरणा वाढवणे. आजूबाजूच्या परिस्थितीबाबत, व्यक्तींबाबत कुतूहल प्रेरणा वाढवल्यास तदनुभूतीत वाढ होते. सहा. दृष्टी विस्तारित करा. संकुचित वृत्ती न ठेवता डोळसपणे गोष्टी, घटना, व्यक्ती, परिस्थिती इत्यादीमधील बदल किंवा भिन्नता स्वीकारल्यास तदनुभूतीत वाढ होते. प्रश्न पाचवा आहे, खालील संकल्पना किंवा संज्ञा स्पष्ट करा. क्रमांक एक, सकारात्मक मानसशास्त्र. दोन, अर्धा ग्लास भरलेला अर्धा ग्लास रिकामा. तीन, तदनुभूती. चार, सजगता आणि पाच, सामाजिक लवचिकता. या संज्ञा कशा स्पष्ट करायच्या ते पाहूया. क्रमांक एक, सकारात्मक मानसशास्त्र. त्याचं उत्तर क्रमांक एक, मार्टिन सेलिंगमन यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अमेरिकन मानसशास्त्रीय संघटनेच्या परिषदेमध्ये सकारात्मक मानसशास्त्र ही मानसशास्त्राची उपशाखा अधिकृतरित्या जाहीर केली.
सेलिंगमन यांनी असे मत मांडले की मानसशास्त्रात मानवाच्या आयुष्याशी संबंधित ऋणात्मक घटकांबरोबरच धनात्मक घटकांचाही अभ्यास झाला पाहिजे. त्यामुळे सकारात्मक मानसशास्त्रात मानसिक ताणतणाव, चिंता, मानसिक विकृती, मानसिक संघर्ष, वैफल्य इत्यादी बाबींच्या अभ्यासापेक्षा आनंद, धैर्य, सुखसमाधान या घटकांच्या अभ्यासावर भर दिला जाऊ लागला. दोन. सेलिंगमन यांच्या मते सकारात्मक मानसशास्त्र हे मानवाच्या वैयक्तिक, शारीरिक, नातेसंबंध विषयक, संस्थाविषयक, सांस्कृतिक व जागतिक पातळीवरील बहुमुखी बहुमुखी कार्य कर्तृत्वाचा व भरभराटीचा शास्त्रीय अभ्यास करणारी शाखा आहे. दुसरी संज्ञा, अर्धा ग्लास भरलेला, अर्धा ग्लास रिकामा. उत्तर एक. अर्धा ग्लास भरलेला, अर्धा ग्लास रिकामा व्यक्ती आशावादी आहे की निराशावादी आहे ते दर्शवते. उदाहरणार्थ, अर्धा ग्लास पाण्याने भरलेला असेल व तो एखाद्या व्यक्तीला दाखवला असता ती व्यक्ती अर्धा ग्लास भरलेला आहे असे उत्तर देत असेल तर ती व्यक्ती आशावादी आहे असे म्हणता येईल. याउलट दुसरी व्यक्ती अर्धा ग्लास रिकामा आहे असे उत्तर देत असेल तर ती व्यक्ती निराशावादी आहे असे म्हणता येईल. तिसरी संज्ञा आहे तदनुभूती. उत्तर एक. दुसरी व्यक्ती तिच्या संदर्भातून जे अनुभवत आहे ते समजण्याची क्षमता व भावना म्हणजे तदनुभूती होय. सीमन, बॉरान व कोहेन यांच्या मते तदनुभूतीमध्ये बोधात्मक तदनुभूती, भावनिक प्रतिक्रिया आणि सामाजिक कौशल्य या तीन घटकांचा समावेश होतो. दोन. तदनुभूतीमुळे सामाजिक आंतरक्रियात विश्वास व सुरक्षिततेची भावना निर्माण होते. नातेसंबंध दृढ होतात. सर्जनशील विचारांना चालना मिळते. आंतरक्रिया वाढवून, सारखेपणाचा शोध घेऊन, स्वतःच्या भावनांचे परीक्षण करून, स्वतःला आव्हान देऊन, कुतूहल प्रेरणा वाढवून, दृष्टी विस्तारित करून तदनुभूती वाढवता येते. चौथी संकल्पना आहे सजगता. उत्तर एक. मानसिक जागरूकता म्हणजे सजगता होय. कोणतेही कार्य अचूकपणे पार पाडण्यासाठी सजगता आवश्यक असते. सजगतेचा अवधानाशी संबंध असतो. सजगतेमुळे व्यक्ती कार्यमग्न होते व त्यामुळे आजूबाजूच्या अडथळ्यांचा व्यक्तीच्या कार्यक्षमतेवर विपरीत परिणाम होत नाही. दोन. सजगतेमुळे व्यक्ती भूतकाळात व भविष्यकाळात न रमता वर्तमान काळातील कार्यावर किंवा ध्येयावर लक्ष केंद्रित करू शकते. वर्तमानातील विचार, भावना, शारीरिक संवेदना आणि आजूबाजूची परिस्थिती याबाबतची जाणीव क्षणोक्षणी ठेवल्यामुळे व्यक्तीला स्वनियमन करणे शक्य होते व परिणामी आनंदात वाढ होते.
पाचवी संज्ञा आहे सामाजिक लवचिकता. उत्तर एक. प्रतिकूल परिस्थितीला तोंड देण्याची व त्यातून बाहेर पडण्याची समूहाची क्षमता म्हणजे सामाजिक लवचिकता. उदाहरणार्थ नैसर्गिक आपत्ती, हिंसाचार, आर्थिक काठिण्य व इतर सामाजिक आव्हाने यातून बाहेर पडण्याची समाजाची क्षमता. दोन. ज्या प्रदेशातील किंवा देशातील लोकात सामाजिक लवचिकता अधिक असते असे प्रदेश किंवा देश जलद गतीने सर्वांगीण विकास साधतात. प्रश्न क्रमांक सहावा आहे, खालील प्रश्नांचे दीडशे ते दोनशे शब्दात उत्तरे द्या. दीर्घोत्तरी प्रश्न. एक. लवचिकता वृद्धिंगत कशा प्रकारे करता येते? दोन. तुमच्या आयुष्यातील आत्तापर्यंतचे कठीण प्रसंग डोळ्यासमोर आणा व तुम्ही त्या कठीण प्रसंगांना कसे तोंड दिले ते आठवून पहा. लवचिकतेच्या सात घटकांपैकी सेवन सीज कोणता घटक तुम्हाला त्यावेळी उपयोगी पडला? त्यावेळी उपयोगी पडलेल्या लवचिकतेच्या प्रत्येक घटकाच्या संदर्भाने तुम्ही कठीण प्रसंगांना कशा प्रकारे तोंड दिलेत याबाबत लिहा. आता हे दोन स्वतंत्र प्रश्न आहेत, पण पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण इथे घेतलेलं आहे, पण हा जो दुसरा प्रश्न आहे त्याचं उत्तर तुम्ही स्वतः लिहायचं आहे पहिल्या प्रश्नाच्या उत्तराच्या आधारे. चला तर पाहूया आपण पहिला प्रश्न क्रमांक एक, लवचिकता कशा प्रकारे लवचिकता वृद्धिंगत कशा प्रकारे करता येते? उत्तर, लवचिकता पुढील घटकांचा वापर करून वृद्धिंगत करता येते. एक, सक्षमता. सक्षमता म्हणजे कठीण परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळण्याची क्षमता होय. प्रत्यक्ष अनुभवातून सक्षमता संपादित करता येते. सक्षमतेत वाढ केल्यास लवचिकता वृद्धिंगत करता येते. दोन, आत्मविश्वास. आत्मविश्वास म्हणजे स्वतःच्या क्षमतांवर असणारा विश्वास होय. प्रत्यक्ष परिस्थिती हाताळून आत्मविश्वास मिळवता येतो. आत्मविश्वासात वाढ केल्यास लवचिकता वृद्धिंगत करता येते. तीन, बांधिलकी. समाजाबद्दलची जबाबदारीची भावना म्हणजे बांधिलकी होय. बांधिलकीतून सुरक्षिततेची भावना निर्माण होते व त्यामुळे लवचिकता वृद्धिंगत करता येते. चार, नैतिकता. नैतिकता म्हणजे योग्य आणि अयोग्य याची जाणीव होय. चारित्र्यवान व्यक्तीमध्ये स्व आदर आणि आत्मविश्वासाची उच्च भावना असते. नैतिकतेत वाढ करून लवचिकता वृद्धिंगत करता येते. पाच, सहभाग. सहभाग म्हणजे कर्तव्याच्या व जबाबदारीच्या भावनेतून केलेले कार्य होय. सहभागामुळे व्यक्ती स्वप्रेरित वर्तन दर्शवते व त्यामुळेच लवचिकता वृद्धिंगत करता येते. सहा, सामना. तणावग्रस्त परिस्थितीत डगमगून न जाता धैर्याने सामोरे जाणे म्हणजे सामना करणे होय. सामना करण्याच्या वृत्तीने लवचिकता वृद्धिंगत करता येते. सात, नियंत्रण. स्वतःच्या भावना, विचार आणि वर्तन स्वतःच्या काबूत ठेवणे म्हणजे नियंत्रण होय. नियंत्रण क्षमतेच्या आधारे लवचिकता वृद्धिंगत करता येते.
प्रश्न क्रमांक सात, खालील प्रसंगामध्ये वर्तनाच्या कोणत्या सकारात्मक गोष्टी दिसून येतात ते एका शब्दात सांगा. एक, महेश अभ्यास करताना इतका एकाग्रतेने करतो की तो आजूबाजूच्या गोष्टीमुळे थोडाही विचलित होत नाही. आता याचं एका शब्दात उत्तर येणार आहे सजगता. क्रमांक दोनचं विधान पाहू आपण. अपघातात हात गेल्यावर सुजाता पायाने लिहायला शिकली. इथे एका शब्दात सकारात्मक गोष्ट दिसून येत आहे शारीरिक लवचिकता. क्रमांक तीन, आपल्या मुलीचे कर्करोगाने निधन झाल्यानंतर वसंताने कर्करोगींसाठी पुनर्वसन केंद्र सुरू केले. इथे दिसून येत आहे एका शब्दात सकारात्मक बाब, ती आहे तदनुभूती. प्रश्न क्रमांक आठ, तो आहे व्यक्ती अभ्यास, शेवटचा प्रश्न. अनुराग हा अमेरिकेतील एका अग्रगण्य कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून सुमारे पाच वर्ष कार्यरत होता. लग्न करून कुटुंबासोबत अमेरिकेतच जीवन व्यतीत करण्याचा त्याचा विचार होता. दुर्दैवाने अमेरिकेतील आर्थिक समस्यांमुळे अनुरागची नोकरी गेली आणि त्याला भारतात परत यावे लागले. आत्तापर्यंत कष्टाने प्राप्त केलेल्या सर्व गोष्टी हातातून निसटून गेल्याचे लक्षात आल्यामुळे अनुरागला खूप खंत वाटली. त्यामुळे त्याला अपयशी झाल्याचे वाटले. आता यावर कोणकोणते प्रश्न आहेत पाहू या प्रसंगावर. क्रमांक एक, अनुराग स्वतःच्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी सेवन सीचा कसा वापर करू शकेल असे तुम्हाला वाटते? दोन, अनुरागचा मित्र म्हणून तुम्ही तदनुभूतीच्या आधारे त्याला समस्येतून बाहेर पडण्यासाठी कशी मदत कराल? तीन, अनुराग त्याच्या आयुष्यातील समस्यांमुळे निराशावादी झाला आहे. तुम्ही त्याला आनंदी व आशावादी होण्यासाठी कसे मार्गदर्शन कराल? पाहू याचं उत्तर. क्रमांक पहिला किंवा अ, अनुराग स्वतःच्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी सेवन सीचा कसा वापर करू शकेल असे तुम्हाला वाटते? उत्तर, अनुराग स्वतःच्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी सेवन सीचा पुढील प्रमाणे वापर करू शकेल असे वाटते. एक, सक्षमता. अनुरागने स्वतःची बुद्धिमत्ता व अभिक्षमता या बलस्थानावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. दोन, आत्मविश्वास. अनुरागने स्वतःच्या बुद्धिमत्ता व अभिक्षमता यावर विश्वास ठेवून भारतात पुन्हा नोकरी मिळू शकते असा विचार करणे आवश्यक आहे. तीन, सामना. अनुरागने प्रतिकूल प्रतिकूल परिस्थितीत डगमगून न जाता धैर्याने सामोरे जाणे आवश्यक आहे. दोन किंवा ब, अनुरागचा मित्र म्हणून तुम्ही तदनुभूतीच्या आधारे त्याला समस्येतून बाहेर पडण्यासाठी कशी मदत कराल? उत्तर, अनुरागचा मित्र म्हणून तदनुभूतीच्या आधारे त्याला समस्येतून बाहेर पडण्यासाठी पुढील प्रकारे मदत करू. अनुरागचे म्हणणे शांतपणे ऐकून घेऊ. अनुरागच्या भावना समजून घेऊ शकतो याची अनुरागला जाणीव करून देऊ. अनुरागला आधार देऊ. अनुरागला उपलब्ध असणाऱ्या व्यावसायिक संधींची माहिती देऊ व त्याला व्यावसायिक मार्गदर्शन केंद्रात जाण्यासाठी प्रोत्साहित करू.
तीन किंवा क. अनुराग त्याच्या आयुष्यातील समस्यांमुळे निराशावादी झाला आहे. तुम्ही त्याला आनंदी व आशावादी होण्यासाठी कसे मार्गदर्शन कराल? उत्तर. अनुराग त्याच्या आयुष्यातील समस्यांमुळे निराशावादी झाला आहे. त्याला आनंदी व आशावादी होण्यासाठी पुढील प्रकारे मार्गदर्शन करू. एक. अनुरागला त्याचे छंद जोपासण्यास प्रोत्साहित करू. दोन. अनुरागला स्वतःच्या जीवनात अर्थ शोधण्यास मदत करू. त्याला नव्याने जीवनाची ध्येये, उद्दिष्टे ठेवण्यास प्रोत्साहित करू. तीन. जगाकडे संकट म्हणून न पाहता संधी म्हणून पाहण्यास सांगू व त्यावेळी वेळोवेळी त्याच्यासाठी आधार म्हणून उभे राहू. अशा प्रकारे मदत करता येईल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे तसेच कला आणि वाणिज्य या दोन्ही शाखांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर मी पोस्ट केलेले आहेत. ते तुम्हाला पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पहा. तुमच्या विषयानुसार व्हिडिओ लेक्चर पाहून जर आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. अभ्यासासाठी शुभेच्छा.